श्रीराम जन्मोत्सव समिती धामणगाव रेल्वेतर्फे आमदार प्रतापदादा अडसड यांचा वाढदिवस गौरक्षण येथे साजरा. धामणगाव मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार प्रतापदादा अडसड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला असून सर्वांनी आमदार प्रतापदादा अडसड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तेव्हा श्रीराम जन्मोत्सव समिती धामणगाव रेल्वे यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने आमदार प्रताप अडसड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा गौरक्षण येथे जाऊन गोमाता यांना ढेपचारा चारून साजरा केला व श्री शंकराची पूजा करून आमदार प्रतापदादा अडसड यांच्या आरोग्यासाठी देवाकडे प्रार्थना केली व सर्वांनी प्रतापदादा अडसड यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी भैया पांडे, विनोद जयस्वाल, बंटी ठाकूर, नंदलाल कनोज, पप्पू मारवे, विवेक गौतम, विशाल गांधी, निखिल मेश्राम व श्रीराम जन्मोत्सव समितीचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.